हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यामधला हा दुसरा गुरुवार आहे. वाडी तर आम्ही पहिल्याच गुरुवारी केली आणि आज दुसरा गुरुवार आहे. तर असे चार गुरुवार पडतात. आणि सगळ्यात आधी पूजा साधी म्हणजे आधीची पूजा करून झाली आणि आत्ता करते मी कलश, देवीची पूजा आणि ते सगळं. तर बघा, पाच प्रकारच्या फांद्या तोडून आणल्या. तर आंब्याची आहे, जांबाची आहे, सीताफळ, रामफळ आणि एखादी फुलाची म्हणून झेंडूची आणि लाल फुलाची. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या पाच प्रकारच्या फांद्या. आणि चला तर हार वगैरे करून घेते सगळ्यात आधी आणि नंतर मग पूजेला सुरुवात करते. तर रील घेतला, सुई रील घेतला आणि चला सगळ्यात आधी हार करून घेते. पूजेला हार पण पाहिजे, मूर्तीला हार घालते, नारळाला पण हार, कळसाला पण हार करते. नंतर मग पूजाला सुरुवात करते. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं बलं हर्तासि. त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि. त्वं साक्षात् आत्मासि नित्यं. ची नावे व रूपे अनेक आहे. सर्व भूतांच्या ठिकाणी ही छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, क्रांती, वृद्धी, स्मृती, दया, सृष्टी माता मी रूपाने राहते. तिला नमस्कार असो. च्या परिचयाच्या व सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मी ही महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापार युगात घडलेली पराक्रमी होता. एवढेच नव्हे तर चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराण, धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची कथा माहिती सांगितली. माझ्या सांग महालक्ष्मी माता की जय. गजानन गणपती महाराज की जय. महालक्ष्मी माता की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवे पूर्वी प्रेम कृपा दळाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. गौरम करुणावतारं संसारसारं जीवधारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामि चैतन्यं. वंदालमाला कृपालकाय कपालमाला श्रीशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरं दीपं धूपं समर्पयामि. सिद्धगिरिसमशाकजलं सिंधुपात्रे सर्वश लेखनी पत्रमुले लिखित गिरद्वार.
हा सर्व काल नानामिषपालम यात्रे यात्रे या पुष्पंच. तर आत्ता संध्याकाळचा स्वयंपाक करून झाला. स्वयंपाकामध्ये बटाटे आणि गोबीची भाजी केली, पोळ्या केल्या. गोड काहीतरी पाहिजे होतं, तर मागच्या गुरुवारचं पुरण जे होतं ना, तर पुरणाची पोळी केली, कारण की एवढे दिवस राहत नाही, पण मी यासाठी ठेवलं म्हणजे राहून गेलं असे म्हटलं तरी चालेल, ठेवलं पण नाही ते, कारण की चार पाच दिवस आमचे अमरावतीला शिवपुराणमध्ये गेले, तर स्वयंपाकामध्ये शॉर्टकटच राहायचं काहीतरी. धापडे केले, एक दिवस पुलाव केला होता आणि एक दिवस फक्त भाजीपोळी केली, असं करून ते चार पाच दिवस काढले. आणि म्हणूनच मग आज पुरणाच्या पोळ्या केल्या, तर चार पाच पुरणाच्या पोळ्या झाल्या छान छोट्या छोट्या आणि <laughs> साध्या पोळ्या आणि भाजी केली. तर तळण काढून घेते लागलं असतं थोडंसं पापड वगैरे, कारण की मुलांना पण पाहिजे. आणि माझी मैत्रीण आली होती आज लहानपणीची, म्हणजे अंगणवाडीची जी आम्ही सोबत, ती मैत्रीण आली होती माझी पूनम. तर त्यामध्ये थोडा वेळ झाला आणि नंतर मग मी स्वयंपाक चालू केला. आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे आठ वाजले. आत्ता मी आरती केली आरती केली बघा, नैवेद्य दाखवला आणि आता करते मुलांना वाढून देते, कारण की ट्युशनवरून आले ते आत्ताच, तर जेवायला आधी त्यांना वाढून देते, नंतर मी माझे कामं करते बाकीचे. तर फ्रेंड्स, भांडे वगैरे सगळे क्लीन करून झाले आणि आत्ता रात्रीचे वाजलेले आहे नऊ. तर मी आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.